माझ्या प्रिय भावंडांनो, सविनय जय भीम. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र मजूर पक्षाच्या मनमाडच्या अधिवेशनामध्ये एक अत्यंत महत्त्वाचं विधान केल्याचं आपल्याला दिसतं. ते विधान अतिशय महत्त्वाचं यासाठी आहे की त्यातनं भारतीय जनतेच्या समोर नेमकी कोणती आव्हानं आहेत ती आपल्याला कळतात. बाबासाहेब म्हणाले होते की भारतीय जनतेचे दोन शत्रू आहेत, एक आहे ब्राह्मणवाद आणि दुसरा आहे भांडवलवाद किंवा भांडवलशाही. त्या ब्राह्मणवादाच्या बद्दल बाबासाहेबांनी जे लढे उभे केले ते सगळ्यांना माहिती आहेत, पण या भांडवलशाहीच्या विरोधात जे बाबासाहेब लढलेले आहेत ते मात्र लोकांना खरंच माहीत नाही आहेत. आणि म्हणून बाबासाहेब हे कामगार नेते होते आणि एक उच्च प्रतीचे कामगार नेते होते हे कोणाच्या लक्षात येत नाही. बाबासाहेबांनी छत्तीस साली जो पक्ष निर्माण केला, जो पक्ष स्थापन केला, त्याचं नावच होतं मजूर पक्ष. इंडियन लेबर पार्टीची जी आहे ती लेबर पार्टी होती. आणि या लेबर पार्टीचा जर जाहीरनामा तुम्ही बघितलात तर अतिशय बारकाईनं जातीव्यवस्थेविरुद्ध लढता लढता वर्गव्यवस्थेच्या विरोधात कसं लढायचं हे बाबासाहेबांनी सांगितलेलं होतं. बाबासाहेबांनी फक्त सांगितलं नाही, बाबासाहेबांनी केलं. बाबासाहेबांनी जे कायदे केले त्यातनं जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन भारतातल्या सगळ्या कामगारांसाठी जी आठ तासाची ड्युटी आहे ती बाबासाहेबांनी पहिल्यांदा ती आठ तासाच्या ड्युटीचं काम जे आहे ते दिलं. पी एफ तो दिला, पी एफ म्हणजे प्रॉव्हिडंट फंड. त्याच्यानंतर बोनस तो बाबासाहेबांनी दिला. संप करण्याचा अधिकार तो बाबासाहेबांनी लढून लढून मिळवला, लढावं लागलं त्यासाठी. संप करण्याचा अधिकार नाकारला होता, तो बाबासाहेबांनी आपल्याला मिळवून दिला. त्याच्यानंतर जी काही महिलांना जी काही बाळंतपणाची रजा आहे वगैरे त्याच्याबद्दल मी बोललेलो आहे मागे, परंतु महिलांसाठी, महिला कामगारांसाठी, खाण कामगारांसाठी स्पेशल कायदा बाबासाहेबांनी केला. या देशामध्ये कामगारांना जे कोर्ट आहे, कामगारांचं कोर्ट, की बाबा आपल्याला कोर्टात जावं लागलं तर तो लेबर लॉ जो आहे तो नीटपणे बाबासाहेबांनी नीट उभा केला, तो कामगारांच्या बाजूने उभा केला. इतकं सगळं काम बाबासाहेबांनी कामगारांसाठी केलं. आज कामगार चळवळ ही मोठ्या प्रमाणामध्ये या उजव्या सरकारांनी, जी देशभरात आणि जगभरात जी उजवी सरकार आहेत त्यांनी सगळे वेलफेअर स्टेट्स, सगळी जी कल्याणकारी राज्य जी आहेत ती सगळी कल्याणकारी राज्य संपवण्याचं कारस्थान केलेलं आहे. आणि भारतामध्ये तेच झालं. गेल्या तीस तीन दशकं आहेत, या तीन दशकामध्ये हळूहळू हळूहळू कामगारांचे जेवढे काही कायदे होते ते कायदे बदलून आज पुन्हा बारा तासाची ड्युटी झालेली आहे. माणसं चौदा चौदा तास काम करतायत आणि त्यातल्या त्यात जे स्किल नाही ज्यांच्याकडे ती माणसं चौदा तास काम करतायत आणि त्यांना फक्त बारा ते चौदा हजार रुपये पगार आहे. ही नवी गुलामी. आता हे कपडे चांगले घालून, पांढरे पोश कपडे घालून हे जे जातात ते कुठले ऑफिसमध्ये, ते काय त्याला बोलतात, त्या ऑफिसमध्ये जातात, तिथे सुद्धा बारा बारा तास ड्युट्या करतात. ते हे आय टीच्या आय टीमध्ये काम करणारे वगैरे हे पांढऱ्या कपड्यातले मजूरच आहेत. परंतु संपूर्ण युनियन करण्याचा अधिकार, तुम्हाला लढण्याचा अधिकार हे सगळे संपुष्टात या आलेल्या सरकारने केलेलं आहे. आज बाबासाहेब यासाठी महत्वाचे आहेत की जातीव्यवस्थेविरुद्ध लढता लढता, जातीव्यवस्था या देशातल्या शोषण शासनाची मुख्य व्यवस्था आहे हे आम्हाला मान्य आहे, परंतु त्याचबरोबर जो वर्ग निर्माण झालेला आहे, जातीअंतर्गत वर्ग निर्माण झालेला आहे, समाजामध्ये भांडवलशाही आहे, जागतिक भांडवलशाही आहे, त्या भांडवलशाहीच्या विरुद्ध लढण्यासाठी बाबासाहेबांनी मोठं इंधन आम्हाला दिलं, ते पुन्हा नव्यानं आजच्या काळाला अपडेट करून ते वापरावं लागणार आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे, म्हणजे खास करून जे आंबेडकरवादी जे नेते आहेत त्याच्यामधल्या लोकांना माझं म्हणणं आहे की कामगारांना एकत्र केल्याशिवाय, जरी होमोजिनियस हा क्लास नसला तरी इतर जातीचे जे कामगार आहेत त्या सगळ्या कामगारांना एकत्र केल्याशिवाय जाती व्यवस्थेच्या विरोधातला लढा हा तीव्र करता येणार नाही. आणि म्हणून सर्व आंबेडकरी नेत्यांना, सर्व पुरोगामी नेत्यांना, जे काही साम्यवादी नेते आहेत त्यांना माझी विनंती आहे की आजच्या काळामध्ये जे गेलेली जे कायदे आहेत ते परत मिळवण्यासाठी आपल्याला एकत्रित येऊन एक मोठा लढा उभा करावा लागेल. जय भीम.